आई शपथ, लय गाजले.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्याला आज जायचं होतं जवळच्या म्हसोबा या जत्रेला, त्यामुळे आपण डायरेक्ट आलो बघा एक सोन्या या घरी. आणि ह्याच्या घरी येऊन बघतो तर ह्यानं अजून आवरलंच नव्हतं. मग काय पारदेसा आवरायला लावलं त्याला आणि बसलो गाडीवर आणि निघालो गिरडी या दिशेनं. मग काय गणा तर आधीच गिरडीत थांबलेला, कॉलेजवरून आलता ते इथंच उतरलेला, त्याला घेतला ना आम्ही डबल सुटलो बघा जवळ्या दिशेनं. आणि ह्या गणाला बघा दुपारचं सुद्धा थंड वाजत्या, कानाला कसं बांधले बघा ही. मग काय डायरेक्ट येऊन पोचलो जवळ्यात. मग काय जवळ्यात थांबून आपल्याला काय करायचं नव्हतं, त्यामुळे आपण सरळ सुटलो म्हसोबाई वाट धरून. तुम्ही काय पण म्हणा, असला पाळणा बघितल्याशिवाय राव जत्रेला आल्यानेच वाटत नाही. आणि आता आल्या आल्या आपल्याला ही पाच पांडवांची जोडी दिसली. आता म्हणलं जत्रा नंतर हिंडो, आधी जाऊन पहिलं देवाचं दर्शन घ्यावं म्हणून आम्ही सरळ सुटलो बघा देवळा दिशेनं. आम्ही दर्शन घ्यावं म्हणलेलं पण राव ही रांग बघून अंगावर काटा नाही तर अख्खी काट्याची फांजर आली होती राव. ह्यातनं आपला कधी मेळ लागायचा म्हणून आम्ही बाहेरनच दर्शन घेतलं. नारळ फोडून दर्शन घेऊन झालं ना आम्ही तिथनं सरळ निघलो बघा जत्रा हिंडायला. मंदिर तर लांब एकदम क्वालिटी दिसत होतं आणि गर्दी कशी. मग काय म्हसोबा चांगलं घातलं ना आम्ही पण हल्लो, तिथनं डायरेक्ट हल्लो डायरेक्ट इथे येऊन पोचलो. आपल्याला घ्यायचं होतं पाकिट, पैसा तर नसतोय हो पण पाकिट असावं खिशात, साल्टी निघली तर चालते पण नाद पूर्ण झाला पाहिजे. पहिल्यांदा त्याने किंमत तर लय सांगितली, साठ हजार सांगितली होती, कसा तर पंचेचाळीस वर व्यवहार तोडला आणि तिथनं हल्लो. गणन मी जरा पडरा पण हाणायला लागलो होतो, ही जत्रा कशी, ही पाळणा कसा, ही कसं काय घंटा कळत नाही पण तरी पण वाव आणायचा. वाळलं पडर पण हाणून झाल्यानं म्हणलं आता काय ते वल्ल करा. आता वल्ल कराय मी तसं वल्ल करायचं नाही, बसायला लागलो होतो आम्ही डायरेक्ट पाळण्यात. धाडसच करावं म्हणलं हो आज. खंबीर नेतृत्व एक सोन्यासोबत म्हणलं ना आपल्याला बेज काय काम. म्हसोबा या नावानं चांगलं घातलं ना आपण सरळ सुटलो बघा पाळण्यात बसायला. कशाचं राव खंबीर नेतृत्व राव, त्याचे फाटून हातात आल्या ती म्हणते थांबवा थांबवा. त्याच्या आयला आधी राव त्याच्या चेहऱ्यावर तर लय खुशी होती पण परत बारा वाजलेले फाटून हातात भावाची.
फाटले. आ, भाऊजी फाटल्या, भाऊजी पूर्ण फाटत आले. विषय आला, विषय आला. आयो. स्पीड बढा भाई, स्पीड बढा, स्पीड बढा रे.
भाऊ वल्ला होऊन पिवळा होय आलाय तरी पण अंगातलं किड बघा काय म्हणतोय बघा ही.
सोन्या म्हणतोय, ये मोरे, इथं नाही चालेल. अगं, फाटून हातात गे.
तरी पण खाली त्या ब्रेक डान्स कडे बघतोयस. रहिमान किडा जागा झाला ना असं होते बघा. हे बघा दोघांच्या बी अंगातला रहिमान किडा अचानक जागा होतो. आमची येडं चाळ बघून आम्हाला उतरवलं खाली आणि तेवढ्यात गणूवर लटकलाय कसा बघा ही. एखाद्या झाडाला फळ लटकले. भाऊजी निम्मी जिरले तरी बी बोट दाखवतोय.
सानिया नथ घ्या, बंटी बबली घ्या, ब्रासलेट घ्या, कोणतीही एक वस्तू खरेदी करा फक्त दहा रुपयामध्ये.
दहा रुपये म्हणलं ना आम्हाला काहीतरी घ्यावं म्हणलेलं पण राव आमच्या लायकीच नव्हतं म्हणून आम्ही डायरेक्ट आलो इथं बदाम शेक प्यायला. त्या म्हणलं सगळ्याला बदाम शेक, बदाम शेक कुणाला शेक, अहो बदाम शेक हो. हाणला बदाम शेक घेतलं मसुबाज नाव सरळ सुटलो बघा घराकडं.
आता पैसा बरबाद करून आम्ही निघालोय घराकडे.